रमजानचा पहिला रोजा पूर्ण! अहिल्यानगरमध्ये राज चेंबर कोठल्यात इफ्तार मार्केटला उसळली गर्दी. पवित्र रमजान महिन्याची सुरुवात झाली असून आज पहिला रोजा पूर्ण झाला आहे. संपूर्ण शहरात भक्तिमय वातावरण पाहायला मिळत आहे. अहिल्यानगर येथील राज चेंबर कोठला परिसरात इफ्तार खरेदीसाठी मुस्लिम बांधवांची मोठी गर्दी उसळलेली पाहायला मिळाली. संध्याकाळ होताच संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. राज चेंबर कोठला येथे आज खास इफ्तार मार्केट सजले असून विविध खाद्यपदार्थांच्या स्टॉल्सनी परिसर गजबजून गेला आहे. समोसे, कबाब, काडी गोश, सिका कबाब, खजूर, सरबत, लस्सी, चिकन कबाब, chicken roll, dry fruit मस्तानी अशा अनेक चविष्ट पदार्थांनी बाजार रंगला आहे. विशेष म्हणजे मदिनेतून आणलेले खजूर, विविध प्रकारचे सरबत आणि पारंपरिक रमजान पदार्थांची मोठी मागणी दिसून येत आहे. इफ्तारसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू एकाच ठिकाणी उपलब्ध असल्याने राज चेंबर कोठला हे परिसरातील आकर्षणाचे प्रमुख केंद्र बनले आहे. खरेदीसाठी आलेल्या नागरिकांनी सांगितले की दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या प्रमाणात स्टॉल्स लागले असून वातावरण अत्यंत आनंददायी आणि उत्साहवर्धक आहे. रमजान महिन्याच्या पहिल्याच दिवशी इफ्तार मार्केटला मिळालेला प्रतिसाद पाहता पुढील काही दिवसात आणखी मोठी गर्दी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पवित्र रमजानच्या निमित्ताने एकात्मता, बंधुभाव आणि धार्मिक श्रद्धेचे दर्शन राज चेंबर कोठला येथे पाहायला मिळत आहे.
अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.